आहे आहे कोण हा दीड फुट्या? कोण आहे कोण? मला काही माहीत नाही.
नमस्कार मित्रांनो, बाळासाहेब ठाकरे दमदार संवादाने हा ट्रेलर चाहत्याच्या लक्षात वेधून घेतो. एक असा व्यक्तिमत्व की ज्याची ओळख करून देण्याची गरज नाही. राजकारणात तळपते आणि रोखठोक आक्रमक विचार मांडणारे, पण प्रत्यक्षात मात्र खूप प्रेमळ आणि कुटुंब वाच वात्सल्य असलेले मराठी शिवसैनिकाचे दैवत स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे. बाळासाहेब ठाकरे यांचे प्रेरणा प्रेरणा देणारे विचार आणि तुमच्या हृदयात बाळासाहेब ठाकरे यांचे ते वादग्रस्त डायलॉग जे सर्वाधिक गाजले आहेत. तर नमस्कार मित्रांनो, मराठी न्यूज चॅनलवर तुमचे सर्वाधिक हार्दिक स्वागत. आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अनेक माहिती मिळते, तर अशा व्हिडिओसाठी मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉन क्लिक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर कमेंटमध्ये सांगा आपल्याला कशा प्रकारचे व्हिडिओ पाहिजेत आणि कशा रिलेटेड आम्ही व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवू शकतो. तर बाळासाहेब ठाकरे यांचं व्यक्तिमत्व आपण पूर्ण जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला आपण व्हिडिओ टाकणार आहोत. तर आपल्या चॅनलला आपण सर्वांनी शेअर करावं आणि जास्तीत जास्त लाईक कमेंट हे नक्की करावं अशी माझी अपेक्षा आहे. आणि आपल्या बाळासाहेब ठाकरे यांचे रोखठोक असे आपण कार्यक्रम सादर करणार आहोत, त्याकरिता आपल्या प्रेमळ आणि कुटुंब वात्सल्य असलेले शिवसैनिक हे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करतील आणि जास्तीत जास्त संवाद साधतील. याकरिता आपल्या मराठी माणसासाठी चांगला एक आपलं मराठी न्यूज चॅनल.